उन्हाळा असो वा पावसाळा, बाराही महिने काम. उन्हाळा असो वा पावसाळा, बाराही महिने काम. आता मिळालाय थोडा वेळ तर कर की ग आराम. केल्यात की तडजोडी तूही आयुष्यभर, केल्यात की तडजोडी तूही आयुष्यभर. आता होतंय जर का मनाप्रमाणे तर फिर ना ग थोडंसं जगभर. लेऊन नवी साडी आता तूही कधीतरी मिरव, लेऊनी नवी साडी आता तूही कधीतरी मिरव. आणि लोकांच्या अपेक्षांचं ओझं आता तरी खांद्यावरून उतरव. कोणताही सणवार असो, तू सतत असायची किचनमध्ये. कोणताही सणवार असो, तू सतत असायची किचनमध्ये. आता जबाबदारी पुढील पिढींकडे सोपवून सामील हो की ग गप्पांमध्ये. घडवलेस की मुलांना, आता नातवांची जबाबदारी नको. घडवलेस की ग मुलांना, आता नातवांची जबाबदारी नको. प्रेम भरभरून कर त्यांच्यावर, पण जबाबदारीचं ओझं मात्र नको. छोटे मोठे काम कर की ग घरातले, मी कुठं नाही म्हणतीये. छोटे मोठे काम कर की ग घरातले, मी कुठं नाही म्हणतीये. पण स्वतःसाठी थोडा क्वालिटी टाइम काढ, एवढंच तर मी मागतीये. मुलाला काय हवं, मुलीला काय नको, हे किती दिवस बघशील आता? मुलाला काय हवं, मुलीला काय नको, हे किती दिवस बघशील आता? स्वतःचं भलंबुरं समजण्या इतकी झालीयत गती मोठी आता. त्यांनाही त्यांचं आयुष्य त्यांच्या मनाप्रमाणे घडवू दे. त्यांनाही त्यांचं आयुष्य मनाप्रमाणे घडवू दे. आणि तूही तुझ्या अपूर्ण स्वप्नांना पुन्हा एकदा नव्याने उंच भरारी दे. सांसारिक जबाबदाऱ्यांतून आता हळूहळू मोकळी हो. सांसारिक जबाबदाऱ्यांतून आता हळूहळू मोकळी हो आणि आयुष्याची सेकंड इनिंग भरभरून जगायला सज्ज हो. खरंच आई, आता तरी रिटायर्ड हो. खरंच आई, आता तरी रिटायर्ड हो.